हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असाल. तर तुम्ही म्हणता, ताई हसायला काय झालं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच हसतेस. तर सर्वांना सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ आणि परत एकदा माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओच तसा आहे ताईंनो, व्हिडिओ रेसिपी वगैरे काही दाखवत नाही, म्हणजे मी तुम्हाला काही माहिती वगैरे, तर छोटीशी मजाक मस्ती म्हणजेच आता तुम्ही बघता मी बोलते, कट करते, परत येते, परत जाते, परत स्टार्ट करते. तर हे बघा थोडंसं पडद्यामागचं, भरपूर दिवस झाले, मला असं वाटतं 2 महिने झालेले आहेत. पडद्यामागची थोडीशी जे नोकझोक म्हणू शकतो किंवा जे म्हणतो ना आपण, म्हणजे किती वेळेस तरी ट्राय करायला लागतं. एखादी रेसिपी जर बनवायची, ब्लॉग बनवायचा म्हटलं ना तर तेही टेन्शन, आणि एखादी रेसिपी जर शूट करायची, व्यवस्थित बोलणं, व्यवस्थित दाखवणं सर्व काही, तर तिथं पण बघा किती गोंधळ होतो, किती म्हणजे वेळ जातो. दिसायला दिसती फक्त अगदी 5, 10 किंवा 15 मिनिटाची ती रेसिपी किंवा तो ब्लॉग, पण त्याच्या मागं किती तास गेलेले असतात बघा. आता मला एवढा व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि काय बनवत होते तर डोसे बनवत होते मी, डोसे आणि खोबऱ्याची चटणी. तर एवढं एवढंसं मला ना रेसिपी शूट करण्यासाठी माझा किती वेळ गेला असेल सांगू शकत नाही. 2 ते 3 तास तर गेलेच होते ह्या व्हिडिओसाठी. कारण परफेक्ट बोलणं, परफेक्ट उभं राहणं, परफेक्ट कॅमेऱ्यामध्ये दिसणं, परफेक्ट डोसा टाकताच पण डोसा व्यवस्थित पडणं, बघू शकता हे कसं. पण मी ते पण म्हणजे शूट करून ठेवलं आहे ह्या व्हिडिओमधलाच. भरपूर असे व्हिडिओ होतात, पण ह्याच व्हिडिओमधलं मी शूट करून ठेवलं होतं, ॲड वगैरे सगळं करून ठेवलं होतं, फक्त मला आवाज द्यायचा बाकी होता, तर तेच काम राहिलं होतं. आज म्हणले चला हा व्हिडिओ ना समोर आला का असं वाटतं आता डिलीट करून टाकावं, परत म्हणले नको, कारण की खूप जुना व्हिडिओ आहे, म्हणले नको दाखवूया आपण थोडंसं, जास्त पण काय याच्यामध्ये शूट नाही केलेलं, जेवढं म्हणजे खूप मोठा होत होतं त्याच्यामुळे मी थोडंसंच अगदी 3 मिनिटाचाच, 3-3.5 मिनिटाचा व्हिडिओ शूट केला आहे. म्हणजे व्हिडिओ वेगळा झाला आहे, छान असा बनवला आहे, त्याची रेसिपी पण म्हणजे हा व्हिडिओ टाकलेला आहे. पण जिथं म्हणजे चुकत होतं, चुकत किंवा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न, ते बघा हा डोसा बघा, तर ते मी काढलेला आहे. तर म्हणजे परफेक्ट होईल तेच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असतो. आणि जिथं तुटलं, जिथं काही गडबड होते ते आज थोडंसं पडद्यामागचं बोलतो ना आपण, नोकझोक किंवा चुका होतात ते आज तुमच्यासोबत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप मेहनत असते ताईंनो, एक व्हिडिओ जरी बनवायचा तुम्हाला तो ना म्हणजे चॅनलवरती दिसत असेल अगदी 10 ते 15 मिनिटांचा किंवा 3 मिनिटांचा जरी दिसत असेल ना, पण त्याच्यामागे ना 2-3 तास गेलेले असतात. आणि रेसिपी म्हणले तर बापरे, व्यवस्थित ठेवणं, सगळं व्यवस्थित दाखवणं, सगळं शूट करणं व्यवस्थित, तुम्हाला व्यवस्थित कळण, व्यवस्थित दिसन आसन, त्याच्यानंतर तो आवाज देणं, सगळं असं म्हणजे खूपच अवघड होऊन जातो. खूप मेहनत आहे. जे यूट्यूबला आहेत त्या ताई त्यांनाच माहिती आहे की यूट्यूबर म्हणजे काय असतं, किती मेहनत आणि किती वेळ वाया जातो. दिसायला खूप दिसतं छान. आता तुम्ही हा लास्टचा जो शॉट आहे तो लास्टच्या शॉटलाच मी किती ठिकाणी उभं राहून लास्टचा शॉट मी बघा शूट करत होते. हा पहिला पार्ट झाला तर बघा इथं पण नाही झालं, कारण असं होत होतं की जिथं जिथं मी ती प्लेट घेऊन जाईन ना तिथे तिथं ना मला तुम्हाला तुम्हाला दिसत असेल बघा, तिथं डोसा आणि चटणी अजिबात दिसत नाही. चटणी तरी कढीपत्त्यामुळे दिसत आहे, पण डोसा तो अजिबात दिसत नाही. लाईटीचं म्हणजे असं जो लाईटीचा प्रकाश आहे तो बरोबर त्या डोशांवरतीच येत आहे. त्याच्यामुळं ना ते तुम्हाला दाखवायचं असतं जे लास्टचा शॉर्ट ताट रेसिपी तयार केलेली तेच दिसत नाही आहेत. बघा तुम्हीच गडबड किती होत होती.